माळी समाज सर्व पोट शाखेतील वधूवर परिचय भव्य मेळावा. मेळावा वर्ष 30वे. रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 5. मेळाव्याचं ठिकाण माळीमंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटर मागे, द्वारका, नाशिक आयोजित केला आहे. मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील, CA, pharmacy, BCom, MA तसेच सर्व शिक्षण क्षेत्रातील वधूवर, नोकरी, व्यवसाय, शेतकरी, प्रथम वधूवर तसेच घटस्फोटित विधुर, विधवा यांना प्राधान्य. या मेळाव्यात संपूर्ण महाराष्ट्र वधूवर व त्यांचे पालक उपस्थित राहणार आहे. वधूवरांची नोंदणी मेळाव्याच्या ठिकाणी करता येईल. मेळाव्यात नोंदणी फी 500 रुपये राहील. मेळाव्यात वधूवराचा 4x6 colour photo आवश्यक. महत्वाची टीप, पालकांनी वधूवरांना सोबत आणावे. मेळाव्यात वधूवर पालकांना प्रवेश दिला जाईल. मेळाव्याचे आयोजन संत सावतामाळी समाज वधूवर सूचक मंडळ, नाशिक. मंडळाची कार्यकारिणी: अध्यक्षा सौ शोभा मोटकरी, सेक्रेटरी सौ मंगला जाधव, खजिनदार मीनानाथ सोनवणे, कार्याध्यक्ष श्री शंकरराव मोटकरी. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9970183215, 8380058601 तसेच 7757014322. माळी समाज सर्व पोट शाखेतील वधूवर परिचय भव्य मेळावा वर्ष 30वे. रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 5. मेळाव्याचे ठिकाण माळीमंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटर मागे, द्वारका, नाशिक.